नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक चोवीस सप्टेंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्यात वारे वाहतील. तसेच आज राज्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार झाले तर काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आज जळगाव, अहिल्यानगर, कोकणात, मुंबई व उपनगरात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या विभागात काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यात संध्याकाळपर्यंत मध्यम पावसाची शक्यता राहील. त्यानंतर रात्री पूर्व विदर्भातील जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच उद्या दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी विदर्भ विभाग सोडून राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. विदर्भात पावसाची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजीपासून राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे. तो कोणत्या भागात कशा प्रकारे पडेल ते पुढील अंदाजात सांगितले जाईल. तसेच बार्शी तालुक्यात चोवीस सप्टेंबर व पंचवीस सप्टेंबरचा अंदाज वरीलप्रमाणे राहील. शेतकरी मित्रांनो, गेल्या दोन तीन दिवसात आपल्या राज्यात मराठवाडा व सोलापूर जिल्ह्यात जो पाऊस पडला आहे व त्यामुळे शेतकऱ्याचे शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे, ते पाहून माझे मन अस्वस्थ झाले आहे. सर्व परिस्थिती पाहून मला खूप वाईट वाटले आहे. आपल्यावर पावसामुळे जे संकट कोसळून शेतीचे व जनावरांचे प्रचंड नुकसान झाले आहे त्याबद्दल माझे मन अस्वस्थ झाले आहे. पण निसर्गापुढे आपले काही चालत नाही. त्या परिस्थितीमधून आपणाला सावरण्याचे बळ मिळो एवढीच ईश्वराकडे मी प्रार्थना करतो. महत्त्वाचे मित्रांनो, आता हा जो पाऊस पडणार आहे हा परतीचा पाऊस नाही, हा कमी दाबामुळे पडणारा पाऊस आहे. मी फार पूर्वीपासून सांगत आलो आहे की आपल्या राज्यात साधारण वीस ऑक्टोंबरपर्यंत पावसाची शक्यता आहे. यामध्ये दोन ते तीन दिवस कमी जास्त होऊ शकतात असे पण सांगितलेले आहे. तसेच मी पूर्वी ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता सांगितलेली आहे. तसेच ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात पण बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता असून ते डीप डिप्रेशन पण बनू शकते.
त्याला कारण दिनांक दोन ऑक्टोबर रोजी फिलिपिन्स देशाजवळ एक चक्रीवादळ बनण्याची शक्यता असून सदर हे चक्रीवादळ पश्चिम दिशेत सरकत व्हिएतनाम देशाच्या किनारपट्टी भागाला धडकून त्याचे पुढे कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होऊन ते पश्चिम दिशेत सरकत म्यानमार देशाकडे येऊन ते तिथून बंगालच्या उपसागरात येण्याची शक्यता असून त्यामुळे ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात डिप्रेशन बनू शकते. हा अंदाज दूरचा असल्यामुळे याबद्दल मी पुढे माहिती देईन. सदर हा अंदाज देशातून मी प्रथम देत आहे. तसेच दिनांक सव्वीस ते तीस सप्टेंबर दरम्यान पडणाऱ्या पावसात काही जिल्ह्यात पावसासोबत गारा पडू शकतात, असा पण अंदाज मी राज्यातून दोन ते तीन दिवसापूर्वी दिलेला आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.